सन्माननीय श्री बाळकृष्ण माळी साहेब करतील आणि त्यांनी आमच्या मंडळाच्या मार्फत एक सन्मान चिन्ह आणि शाल स्वीकार करायचा आहे.
चला चढाईवर गेला कारसूर संघाचे दोन नंबरची जर्सी परिधान केलेली एक उत्कृष्ट चढाईपटू. बघूया आपल्या चढाईमध्ये काही यश प्राप्त करता येते का. आणि त्यांचं सुद्धा लाथेने गडी मारण्याचा आटोकाट प्रयत्न बघूया. आणि बघूया. चला ग्राउंड नंबर दोन वर
बरोबर आहे ना?
ग्राउंड नंबर एक वर चालू सामना संपताच यंग मसोबा आडी ठाकूर वर्सेस कालभैरव कालसुरी अ. चला हा तुम्हाला खेळण्याकरिता दुसरा पुकार.
हा सामना संपताच पुढील होणाऱ्या संघाने आम्हा मंडळाला सहकार्य करायचं आहे.
ए दादा,
आणि त्यांची उत्कृष्टरित्या अशी पकड झाली आणि ते पकडीमध्ये बाद झाले. खूप छान शिवगर्जना क्रीडा मंडळ खरसी.
भैरेश्वर क्रीडा मंडळाचे सर्व समाजसेवक जर्सी परिधान केलेले यांनी सर्वांनी मंचापाशी यायचं, एका लाईनीत उभं राहायचं आहे. जेव्हा जेव्हा आवश्यकता लागेल तेव्हा आम्हाला न बोल बोलायची गरज पडणार नाही, असा कृपया सहकार्य सर्वांनी करायचं आहे. दुसऱ्या त्यानंतर
बघूया थर्ड रेड साठी आलेले
भिवंडीचे समाजसेवक सन्माननीय
आणि त्यांनी उत्कृष्टरित्या अशी पकड केली आहे. तेरा नंबर पकड केला आणि त्याने खूप चांगला असा पकड केला आणि पुन्हा चढाईवर आलेले कारसूर संघाचे सहा नंबरची जर्सी परिधान केलेले. बघूया त्यांच्या या चढाईमध्ये काही यश प्राप्त होते का. आणि मला वाटते त्यांचा उत्कृष्ट असा अँकल होल्ड केला आहे शिवगर्जना संघाने. खूप चांगली अशी पकड आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि पुन्हा चढाईवर आलेला शिव
दीपक पाटील साहेब यांचा सत्कार आमच्या मंडळाचे सचिव सन्माननीय श्री विनोदजी मस्कर साहेब हे शाल श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन करतील, तो त्यांनी स्वीकार करायचे.
ह्याला आवाज दे जरा सांगच्या दादा.
दीपक पाटील साहेब भिवंडीचे भिवंडी विभागाचे आमचे समाजसेवक आणि आमच्या विनंतीला मान देऊन आमच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचे आम्ही खूप खूप आभारी आहोत.
ओ बाबा,
आणि त्यांचा सत्कार.
आमच्या भिवंडीचे समाजसेवक दीपकजी पाटील साहेब आम्हाला या छोट्या खाली कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत. त्यांनी खरंच आम्हाला या मंडळाला इथे येऊन आपल्या सदिच्छा भेट दिल्याबद्दल ठमकदारी मंडळ खरसई आणि भैरेश्वर क्रीडा मंडळ खरसई यांच्याकडून त्यांचे खूप खूप आभारी आहोत. आपल्यासारखे पाहुणे आपल्या या छोट्याशा कार्यक्रमाला लाभले हीच आमचे भाग्य आहे. कारण भिवंडीसारख्या मोठ्या शहरातून आमच्या या खरसईसारख्या छोट्याशा गावात आमच्या या मंडळाचा प्रथम कबड्डी महोत्सवी आपण येऊन आमच्या सामन्याची जी शोभा वाढवली त्याच्याबद्दल ठमकदारी मंडळ खरसई आणि आमच्या भैरेश्वर क्रीडा मंडळ खरसईकडून आपले खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद.
त्यानंतर त्यानंतर श्री जीवनजी फुलारे, आमच्या भिवंडीचे समाजसेवक, यांचा सत्कार आमच्या मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय श्री भिकूजी माळी साहेब शाल श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन करतील. तो त्यांनी स्वीकार करायचा आहे. जीवन फुलारे साहेब, जीवन फुलारे.
आणि जीवन फुलारे साहेब हे सुद्धा या आमच्या कार्यक्रमाला अतिथी म्हणून लाभलेले आहेत. आमच्या कार्यक्रमाला आणि आमच्या किरणजी शेटकर यांच्या विनंतीला मान देऊन आमच्या छोट्याशा गावामध्ये भिवंडीसारख्या शहरातून आमच्या छोट्याशा खेड्यापाड्यामध्ये येऊन आम्हाला भेट दिल्याबद्दल आणि कार्यक्रमाची शोभा वाढवल्याबद्दल ठमकदारी मंडळ क्रीडा मंडळ खरसई आणि भैरेश्वर क्रीडा मंडळ खरसई यांच्याकडून आपले खूप खूप आभार आहेत. त्यांना शाल श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करा.
आणि करतोय काय तो?